नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, अखेर नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय, मंत्रिमंडळामध्ये निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार राज्य शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय आज दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. वरील नमूद शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी GPF व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात येत आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन म्हणजेच ओल्ड पेन्शन व त्या अनुषंगिक नियम लागू करण्याचा हा पर्याय याचा शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यापासून 6 महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक असणार आहे. तसेच जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी या 6 महिन्यांच्या कालावधीत जुनी निवृत्ती वेतन योजना म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम लागू करण्याचा पर्याय ऑप्शन देणार नाहीत, त्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना म्हणजेच NPS लागू राहील. यामध्ये शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय ऑप्शन हे अंतिम असणार आहेत. जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. हा कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत द्यावे. तसेच संबंधित कर्मचारी शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन NPS योजनेचे खाते तात्काळ बंद केले जातील. जे अधिकारी व कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्या अधिकारी कर्मचारी यांचे भविष्य निर्वाह निधीचे GPF खाते उघडण्यात येईल व सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन खात्यातील NPS त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात येईल असे निर्देश देण्यात आलेले आहेत.
जुनी निवृत्ती वेतन OPS व त्या अनुषंगिक नियम हा पर्याय स्वीकारणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन खात्यातील NPS राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात येईल. धन्यवाद.